ही आहे आमच्या गावची भात शेती बघा. अलिबाग आंब्याची झाडं तर असणारच असणार. आणि ही आहे भात शेती, किती लांब पसरले बघा. खूप मजा येते भात शेती आमच्याकडे. अलिबाग हे एक भात शेतीसाठी खूप महत्त्वाचं ठिकाण आहे. आणि इकडे प्रामुख्याने भात हे एक मुख्य पीक घेतलं जातं. आणि त्याच्या व्यतिरिक्त इकडे वालाच्या शेंगा, आंबे वगैरे तर आपल्याला माहितीच आहेत. शेकटाच्या शेंगा, शेकटा शेंगा म्हणजे आपल्या याच्या कोणत्या शेंगा यार, <laughs> शेकटा शेंगा म्हणजे शेकटा शेंगा. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे आहेत म्हणजे शेती जेव्हा बोललं तर हे बघा नारळ तुम्हाला दिसतच आहेत. नारळ तर असतंच असतं इकडे. सुपारी आहे, भरपूरशा गोष्टी असतात. पण मेन भात शेती, भात शेती हे खूप मोठं अर्निंग हे आहे. आणि मच्छीमारी तर एकदम खूपच आहे. चला.